बोला ना, उपवास धरले ना.
हो.
हे गाईज, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. तर चला, आज गणेश पूजन आहे, तर चला आता आपण पूजन आहे. आता आता आमचा भटजी पण नाही आला, मग आमच्या घरच्या घरी पूजा होईल. आमचाच भटजी आहे, तर चला आता टेन्शन नाही. आपण डायलॉग बिलॉग मारू शकता. आपल्याला येत तर नाही तसं, पण तरी आपण थोडं थोडंसं मारू शकतो. चला आता भेटू डायरेक्ट पूजन चालू आहे तिथं. चला गाईज, आता पूजा चालू होईल. आणि आपले भटजी पण तयार आहेत आणि अक्का मी लावून घेतले फळावेला.
आपल्या याच्यात सुपारी जा.
चला आता चालू झाल्यावर भेटू.
जा देवा तिथं कुठं माहित आहे टेबल जा.
तर गाईज गाईज गाईज,
ओम नमो श्री गणेशाय. श्री सर्वासी विधी साम समूर्तपनासी विशुष्ट सद्य स्मद.
झाले झाले झाले.
नंतर मंत्र झाले बा.
तर गाईज,
माल्यादिनी सुगंधिनी माल्यादिनी माल्यादिनी हय प्रभा मया आसानी पूजाक पुष्टानी.
पूजा झाली का पहिले मोदक खायचा आपल्याला. चल.
संतोष येत होती. नमः. उरु पूजयामी. कमरेला हात लाव. ओम हेरंबाय नमः. कटी पूजयामी. बेमटाला हात लाव. ओम नामादि सुनवे नमः. नाभि पूजयामी. पोटाला हात लाव. ओम लंबोदराय नमः. उदर पूजयामी.
त्वमेव विद्या त्वमेव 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 सकल परस्मै नारायणासी समर्पया. आश्रम वासुदेव हरी माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकम.
श्रीधरं जानकी नायकं रामचंद्र हरे.
हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
मोरया. मोरया. जय.
ही बघा, ही श्रावण धरलेली मंडळी आहे. आता उपास सोडायची तयारी चालू आहे त्यांची. ए, इकडे बघा इकडं.
इकडे बघा.
ए, इकडं बघा ना, माईल द्या.
ना हा.
धनू धनू चल.
आमच्या मोठ्या भावासने धरले.
तू
जा ना तू पण
बाय दा.
तू इकडे चल पंग्या.
जा. श्रावण धरलेली मंडळी आता उपास सोडित आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः.
तुम्ही बोला ना.
सोडा पाणी तुझा आला की हात जोडा ना. हे बोला ना, उपवास धरले ना.
हो.
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
तो गाईच मकार कसा वाटला सांगा. एकदम साधा पण आहे ना एकदम भारी पण आहे, दोन्ही मिक्स झटपटीन बनवलेलं मकार. चला काय मकार कसं आलं ते आता सांगा. आता आता आपण जाणार आहे आप्पाची गाडी आणायला. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाची गाडी चला.
काढे आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाडे.
आप्पाची गाडी चला तर तवा डायरेक्ट भेटू पडग्याला. चला गाईस, डिलिव्हरी रेडी आहे गाडीची आणि आम्ही सगळी पण आले. आता आपण अनबॉक्सिंग करू गाडीची. गाडी तर रेडी आहे. अरे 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 चावी पण आली.
व्हिडिओ काढता काय?
नाही नाही राम दे.
पकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाडे.
गाईज, मोठी चावी गाडीची. चला गाईज, गाडी तयार झाली. आता आपण सह्या मारायला जाऊ. चला रे. बापरे, हो हो, आलो आलो, पेपर फाटत. ते चला गाईज, भाऊला कॉंग्रॅच्युलेशन.
तो आपला RR मधला रील कशी बनवू माहिती का? मी हवेला लगेच गप्पन उरो पहिले.
चला गाईज, आप्पाची घेऊन निघलो घरी आता. आप्पा. तर गाईज, 1 किलोमीटर पण नाही गाडी आली तर पेट्रोल खपला. गाडीमध्ये पेट्रोलच नव्हता तरी ठेवला. 1 किलोमीटर झालं एवढा तर तेव्हा 1 लिटर टाकला असता तरी बरा वाटला असता, तर तवरा पण नाही. आता आप्पाला जायला लागेल पेट्रोल पंपावर.
बघू शकता भरून तो राहिलो आता. नवीन गाडीचा काय असा आमच्या स्विफ्टचा पण झालता, बोलतो 5 लिटर पेट्रोल आहे ना, गाडीने 1 लिटर पण पेट्रोल नव्हता. काय बोलायचं आता. तर गाईज झाला लफडा, तर येईल पेट्रोल तेव्हा आपण जाऊ घरी. आणि आपलं पेट्रोल पण आलेलं आहे, गाडी आलेली आहे, त्याशी लांब नाही, मी जवळच आहो गावाच्या. चला गाईज पेट्रोल आला, आता गाडीने अर्धा तरी पेट्रोल, म्हणजे अर्धी टाकी तरी भरायला लागेल. हे नवीन गाडी आहे, एक एक राऊंड सगळी मारते. चला आता पहिले पेट्रोल पंपावर जाऊ. चला आप्पाचा विषय आड आहे, आता भरली अर्धी टाकी, आता डायरेक्ट घरी जाऊ आपण. कचकन. चला गाईज घरच्या जेवून आलो आता. ओलामध्ये पेट्रोल टाकायला, नाही सॉरी सॉरी, पैसे काढायला पंपावर आमच्या, आमच्या म्हणजे आमच्या गावाच्या जवळ आहे म्हणून आमचा असा असा नाही, आमचा नाही. तर गाईच आम्ही आलो बारक्या डिमार्टमध्ये, मस्त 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 बारका डिमार्ट, एक नंबर.
पापड्या
अरे
हा वाटाणे सगळ्यांना माझ्या असतात, या कोणाला लागतात चाकणं.
चकण्या आल्या ना, आणि एक पाणीपुरीची शेव, अरे बापरे. तर गाईच पडक्यान आता भाजीपाला घेतो, याला बनवायचा पुलाव भात. संध्याचे पोरांना जेवायला बोलवलं त्यांनी. बघा हे बघा कसा गाजर गावतोय, दिसतं का तू? हा दिसतं दिसतं. कोबी कोबी मंचुरियनची कोबी. चला गाईस ते पॉकेटमधलं वाटाणं भाजीपाल्याच्या दुकानावर गवसायला आले. आता ते थंड जागण ठेवावं लागतं आणि ते फ्रीजा नसतं, मग ते डेअरी भेटतं. तो इथं गवस त्याला काय सांगू, चुकी झाली मग माफी माग ना. तर गाईस पगार झालता 14,000, काम निघला अख्खा पगाराचा, 2,000 कपडे पण बोललो. तर आकाश कांबेरे यांची नवीन गाडी, कॉंग्रॅच्युलेशन आकाश कांबेरे. ए बाबा CNG आहे, बघला CNG गाडी. बस बस, फुल एव्हरेज, फुल एव्हरेज. लावतं का शर्यत लावतं का? उजवी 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 उजवी. आप्पाचा विषय लय अडे, आप्पाची गाडी घेतली भावाला, कॉंग्रॅच्युलेशन.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
चला गाईस भिवंडीन पोहोचलो, पण कडक पाणी आले. अरे बाबा आपण भिजलो बघ, केस केस अख्खं बांधून घेतलं ना. ओला आहे तो, ओलाचा स्क्रीनवर चालू नाही अशी बोटा, पाणी पडतं तर.
दाखव नाही पाणी जास्त.
हो गाईच कवर घेतो मस्त. इकडे चॉईस चालू आहे. अरे रिंग लाईट थोबाड घुसवायला लागेल त्याच्या. बाजार आहे डायरेक्ट काम 25. तर गाईच कवर घ्यायला गेलो, तिथे गेला अर्धा घंटा आणि पाणी पण काही थांबाचं नाव नाही घे. असं वाटतं भिजतच घरी जायला लागेल. तर गाईच चंद्रयान आणि अंडा कुठे गेला? ह्यो अंडा माग आणि ह्यो वंजारपट्टी, वंजारपट्टी नाका भिवंडी भिवंडी.
गाईज, हेल्मेट, हेल्मेट नाही, हेल्मेट हा लायसन आहे आमच्याकडे. लायसन दोघांचं आहे, हेल्मेट नाही. आम्ही ना आम्ही ना आम्ही ना आम्ही आणतो. अरे गाडी चालू रे, हात नको सोडू. तर गाईज, आम्ही बाहेर निघलो ना, पाणी गेला, आवरा बरा वाटला, नाही तर आवरा थंडा पाणी. अरे बाबा बाबा, बेकार रे. आणि आमची ओला कवा येईल काय माहीत. घेतल्यापासून तर 10-12 दिवस पण चालू आहे. ओलावाले कुठं ओला आमची नेऊन ठेवले मलाच माहीत नाही. हा गेली का बोलतो 2 दिवसांनी शोरूमला, पण काही येई नाही. हवा पंक्चर. गाईज, मोठा गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला गाईज, ब्लॉग एवढाच होईल, पार्ट 2 पण येईल, नंतर पार्ट 2ला सुरुवात होईल. या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता भेटू सेकंड पार्टमध्ये. चला बाय बाय तोपर्यंत.